माननीय अध्यक्ष डॉक्टर श्री सत्यनारायण बोल्ली साहेब यांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम आपण सकाळी रविवारी सकाळी दहा वाजता आयोजित केलेले आहे. आणि हे आज हे जे आपण इमारत उभा केलेली आहे, नवीन इमारतीबद्दल थोडक्यात माहिती म्हणजे हे बेसमेंट आणि दहा मजली आहे. बेसमेंट प्लस दहा मजली. बेसमेंटमध्ये डायग्नोस्टिक युनिट आपण केलेलं आहे, M R I, C T scan, X-ray आणि त्यांचं वेटिंग जे आहे ते केलेलं आहे आणि थोडं पार्किंगची सोय केलेली आहे. आणि ग्राउंड फ्लोअरला जे आहे रिसेप्शन आणि कन्सल्टंटचे सगळे ओपीडी आपण अरेंजमेंट केलेलं आहे. आणि फर्स्ट फ्लोअरला आपण जनरल वॉर्ड, तीन जनरल वॉर्ड व्यवस्था केलेली आहे. आणि सेकंड फ्लोअरला सेमी प्रायव्हेट रूम चौदा आणि थोडं सेमी I C U आणि पी I C ची सोय केलेली आहे. तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावरती एकदम म्हणजे आपण म्हणजे सो- सोलापूर, पुण्या, मुंबई सारखे आपण डिलक्स रूमची, एसी रूम, डिलक्स रूमची सोय केलेली आहे, सत्तावीस म्हणजे सत्तावीस. आणि इव्हन त्या रूममध्ये आपण अटेंडंटचं बेंच न ठेवता अटेंडंटला पण आपण बेड केलेलं आहे, म्हणजे त्यांनी पण जे अटेंड करतात त्यांच्यासाठी पण बेडची सोय केलेली आहे. आणि पाचव्या आणि सहाव्या मजल्यावरती आपण तीन तीन आयसीयू केलेले आहे. जवळजवळ सत्तर पेशंटची आपण आयसीयू मध्ये सेव केलेली आहे. आणि सातव्या मजल्यामध्ये रेसिडेंट मेडिकल ऑफिसर हे चाळीस ते पन्नास लोकांचे निवासची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्याबरोबर त्यांची लायब्ररी, कॅफेटेरियाची व्यवस्था केलेली आहे. आठव्या मजल्यावरती C S S T department म्हणजे ओटीला लागणारा बॅकअप जे निर्जंतुकीकरण असतं त्याची सोय केलेली आहे. आणि पुढं म- पुढच्या फ्युचरमध्ये आम्ही कॉस्मेटिक, इनफर्टिलिटी ही पुढचं आपण ते आठव्या मजल्यावरती आपण पुढचा विचार करतोय. आणि नवव्या मजल्यावरती ओटीला लागणारा प्री ऑपरेटिव्ह, म्हणजे पेशंट आलाय, एक तासभर त्यांना राहण्यासाठी, तिथं ठेवण्यासाठी आणि ऑपरेशनची आठ मॉड्युलर ओटी, पाच मॉड्युलर ओटी आणि सेफ्टी ओटी आणि आठ ओटीची आपण सोय केलेली आहे. आणि त्याच्याबरोबर पोस्ट ऑपरेटिव्हची पण सोय केली आहे. आणि एखाद्या वेळेला एक तासभर जर का डॉक्टरला तो म्हणजे पेशंट सिरियस आहे, एक तास दोन तास त्यांनी तिथं थांबू शकतात, तसं डॉक्टर्स रूमची पण व्यवस्था केलेली आहे. आणि टेरेसवरती सगळं म्हणजे आपण हीट पंप, रुग्णांसाठी गरम पाण्याची सोय आणि पिण्याच्या निर्जंतुकरण पाणी जे आरो पाणी म्हणतो ते सगळं आपण सोय केली.